नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. अर्थात नऊ, दहा आणि अकरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. तर खरा मान्सून कधी येणार आहे याविषयी देखील सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याने शेतकरी मित्रांना असा सल्ला देण्यात आलेला आहे की मे महिन्यामध्ये झालेल्या पावसावर पेरणी करू नये. तर ती पेरणी का करू नये? हा पाऊस मान्सूनचा होता की आणखीन कोणत्या कारणामुळे हा पाऊस मेमध्ये संपूर्ण महिन्यामध्ये बघायला मिळाला? तर खरा मान्सून कधी येणार आहे आणि पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज कुठे जास्त, कमी आणि हलका बघायला मिळणार आहे, सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर गेल्या काही दिवसापासून मराठवाडा भागात सतत ढगाळ हवामान आणि वादळी वाऱ्याचा अनुभव येतोय. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव पेरणी संदर्भात संभ्रमणात आहे. वाऱ्याची तीव्रता, आकाशात पसरलेले ढग आणि अधूनमधून होणाऱ्या पावसाच्या सरी यामुळे खरीप हंगामासाठी योग्य वेळ कधी हे समजणे आता कठीण झाले आहे. तर हवामान विभागाच्या माहितीनुसार मान्सून चौदा जून नंतर खरा मान्सून आणि स्थिर मान्सून चौदा जून नंतर महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आतापर्यंत आलेल्या पावसाला मान्सून समजून पेरणी करू नये असा स्पष्ट इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर वाऱ्यामागचे कारण वेस्टर्न डिस्टर्बन्स. सध्या जोरात वाहणारे वारे मान्सूनशी संबंधित नसून वेस्टर्न डिस्टर्बन्स या हवामान बदलामुळे ते निर्माण होत आहे. या वाऱ्यामुळे ढगांची योग्य निर्मिती होत नाही आणि खऱ्या मान्सूनच्या आगमनात विलंब होतो असे देखील सांग सांगण्यात आलेले आहे. तर पेरणीसाठी किती पाऊस आवश्यक असतो? तर शेतकऱ्यांनी पेरणी करण्यापूर्वी किमान शंभर ते दीडशे मिमी पावसाची नोंद आणि त्यानंतर पाच ते सहा दिवस सलग हलका पाऊस होणे गरजेचे आहे. यामुळे जमिनीमध्ये योग्य ओलावा निर्माण होतो. याच ओलाव्यावर पिकाचा भवितव्य ठरते. त्यामुळे घाई करू नये, बिन बियाणाचे नुकसान होऊ नये. खरीप पेरणीचा योग्य कालावधी कोणता? तर पंधरा ते तीस जून हा खरीप पिकासाठी पेरणी सर्वाधिक योग्य कालावधी मानला जातो.
हवामान खात्याच्या अद्ययावत अपडेट पाहूनच पेरणीचे नियोजन करणे अधिक फायदेशीर ठरेल. मे महिन्यातील पाऊस म्हणजेच पाऊ मान्सून नाही. मे महिन्यात काही भागात झालेला पाऊस हा अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे झाला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी तो मान्सून पाऊस समजून पेरणी केली. मात्र प्रत्यक्षात अजून मान्सून महाराष्ट्रात पोहोचलेला नाही. नऊ दहा अकरा जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कुठे वातावरण कोरडे तर कुठे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. मात्र दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी राहील. काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे, जसे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार जास्त राहील आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर हे मध्यम हलका राहील. इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही, वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही परिसर आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागात अंशतः ढगाळ स्थिती आणि वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, Arus, Vengurla, Mhapan Kudal या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, अलगोटे आणि तसेच कानाकोंबी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर कडेगाव, पटेगाव मध्यम स्वरूपात राहील. महापण कुडललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण वायगणीला जोरदार स्वरूपात राहील. कणकवली, वायगणी, कासल आणि तसेच पोंडा राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूला हलका राहील. परोळा, संगळू, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
सांगली जिल्ह्याकडे गोकाक अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग हिडकलला हलका मध्यम राहील. शिरगोपी कोडाचीला हलका मध्यम राहील. सांगली शिरळ मंगसुळी तळकाटी किरंगी आणि दागलपूर नागजकुची तासगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जत बिलर कानामाडीला हलका मध्यम राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज विटा खानापूर रामपूर पलूस मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर कराड कडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मेढा उडाले हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना पटण अरळ अरवाडे वसुटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. सरवडा लोटे चिपळूण मारगाव तांबे गुहागर दागाव खेड सागदेव घोगरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर पोलादपूर मंडणगड महाड वर्धन गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाचमणी कलसीत श्रीवर्धन दिवेगरला मध्यम हलका राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला इंदापूर वेहाले सोनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. शिरगाव कळवण सौंदगर नागोठाणा आंबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी अलिबाग पेंझारीला हलका राहील. पेंचरो खोपोली कसमातलाही हलका राहील. कर्जत कुसर पेटणं राहील. मुंबई नवी मुंबई उरणलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई ठाणे उमडी मीरा भाईंदर हलका राहील. कल्याण डोंबिवली भिवंडी शिवाले वैशाखरे इकडे मध्यम हलका राहील. आणि क्षेनवा सम्राट आंबेवाडी गुंडा इगतपुरी सरवडा गोडमालवाडा या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पालघर मान्नर कुडण कासाक्रोड हलक्या सरींचा अंदाज राहील. जोर मोखाडा त्र्यंबक इकडे हलका मध्यम राहील. इगतपुरी आणि तिरडी डुबरे नाशिकचा काही परिसर लाडाच्या शेवगा हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ वातावरण राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवणी, मौद बुद्रुक, दिघाची, म्हसवड, आटपाडी, चिनके, सांगोळी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर खर्डीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा मंगळवेढा मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ बिलाटी सोलापूर मंग मंगरुळी मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग अक्कलकोट सल्लागर वडगरी अलूर तुगाव उजनम घोटाला हलका पाऊस राहील. वडोला तांदवाडी तुळजापूर बेरबंग पाणेगाव बार्शी अरणगाव कुरवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेमले टेंभुर्णी इंदापूर वांगी केरण करमाळा राशीन या भागात हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. तसे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि बीड जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाण राहील. बीड करकंबला हलका राहील. वडवणी तळेगाव शिरसोल सोनपेठला हलक्या स्वरूपात राहील. दारूर के जलमच्या अवस्थेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी घाटनांदुरा हलका राहील. अंबेजोगाई आणि बर्डापूरला हलका मध्यम राहील. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब मासा तारखेभूम पातूर खर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मग तसेच घाटेगाव लातूर आणि औसा वाडा धाराशिव येडशी पेठ बरबंग पाणेगाव बार्शी तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अचोला श्रांतपाल लातूर रोड उणजूक जळकोट अहमदपूरलाही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वाघाला हिंगोली, परभणी आणि वाशिम इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भाकडे पावसाचा जोर फारसा नाही, बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. जसे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.